नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आपण आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठी अनालिसिस. ओके, रेंजेस सगळ्या काढून टाकूया. मार्केट गॅप अप ओपन झालं आणि गॅप अप किती, सातशे आठशे पॉईंट मजबूत गॅप अप झालं. बँक निफ्टी तर दोन हजार पॉईंट आपण म्हणू शकतो. थोडक्यात काय, काल ज्यांनी ज्यांनी बीटीएससीचा विषय केला असेल त्यांना डेफिनेटली दणकट प्रॉफिट इथे बघायला मिळेल. हे डेफिनेटली विषय आहेच, हे लक्षात. आता उद्या सुद्धा मार्केट गॅप अप ओपन होण्याची शक्यता, आणि जर गॅप अप ओपन झालं तर किती होऊ शकतो याचा आपण एक थोडाफार विचार करू शकतो. ठीक आहे, त्यासाठी थोडीफार रेंजेस जे आहेत त्या लेवल्स आहेत त्या थोडाफार आपण ऍड करून घेऊयात. ठीक आहे, खालच्या लेवलच्या आसपास लेवल्स आहेत जे आहेत ते ऍड करून घ्या. आणि इथून जर थोडाफार अजून खाली आलं तर डेफिनेटली किती एक, ही एक रेंज एक आहे आणि ह्याच्या खाली आलं तर ही एक रेंज आहे. या थोड्याफार छोट्या मोठ्या रेंजेस सुद्धा ऍड करू. ओके, आता मार्केट छोटीशी ट्रेंड लाईन ऍड करून घ्या, ती म्हणजे आजच्या दिवसाचा विचार केला तर ही. आता मार्केट उद्या जर एकदम गॅप अप झाला, उद्या गॅप अप अपेक्षित आहे डेफिनेटली, जर झालं तर डेफिनेटली तेवीस हजारच्या आसपास, कारण एवढ्या मोठ्या विषयानंतर किंवा एवढ्या मोठ्या मुवमेंट नंतर एक तेवीस हजारच्या आसपास, तेवीस पाचशेच्या आसपास जर कुठेतरी गॅप अप ओपन झालं, पन्नास शंभर पॉईंट जरी झालं, ठीक आहे, हे किती शंभर पॉईंट जरी गॅप अप ओपन झालं, ठीक आहे, तर लक्षात घ्या मार्केट पहिलं होल्ड करणं गरजेचं आहे. आणि आता होल्ड नाही केलं आणि असंच आज जसं आलं असं खाली आलं तर डेफिनेट थोडंफार असंच डेफिनेट मी म्हटलं होतं ग्रुपवरती शेअर केलं होतं, तुम्ही काय पुट ऑप्शन जो आहे, पी ऑप्शन जो आहे हा बाय करून डेफिनेटली विरुद्ध दिशेने ट्रेड घेऊ शकता, खालच्या दिशेने ट्रेड घेऊ शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो तसं झालं असतं तर डेफिनेटली त्या लेवलला ट्रेड घेऊ शकता. परंतु जर तेवीस पाचशेच्या वरती जर होल्ड करत असेल चांगली बुलिश कॅन्डल, त्या कॅन्डलचा हाय पुढची कॅन्डल जर तुटून जात असेल बिंदास ते बाय करू शकता, किंवा पहिलीच कॅन्डल जर पॉझिटिव्ह बनून जर वर जात असेल तर डेफिनेटली जी कॅन्डल वर जाते त्याच कॅन्डलच्या खाली एस एल टाका. ठीक आहे, जिथून वर जाते तिथे तुम्ही सरळ सी ऑप्शन बाय करू शकता, म्हणजे वरच्या दिशेने तुम्हाला मुवमेंट जी आहे ही चांगली बघायला मिळू शकते. ठीक आहे, आता इथे तीनशे पॉईंटची रेंज आहे हे लक्षात घ्या. कारण सध्या आपण ही रेंज साईडवेज डिक्लेअर करू शकतो का, तर अजिबात नाही, लगेच साईडवेज डिक्लेअर करण्यात काही अर्थ नाही. सो साईडवेज साठी थोडीफार ट्रिकी लेवल आपण ऍड करणार आहोत, ती म्हणजे ही, हे लक्षात घ्या. म्हणजे बावीस तेवीस हजार दोनशे पन्नास ते तेवीस हजार तीनशे पन्नास आपण हे पकडू शकतो. हे शंभर पॉईंट जे आहे हे आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन म्हणून इथे एक ऍड करून घ्या, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता इथून ओपन होऊन जर कुठेतरी खाली आलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी पुट बाय करून हे छोटेफार दोन तीन टार्गेट घेण्याचा प्रयत्न आपण डेफिनेटली करू शकतो. थोडक्यात काय या रेंजमध्ये कुठेतरी बघायला मिळालं तर हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आपण पुट जरी बाय केलं तरी कसं बाय करायचं, छाती ठोकून बाय करू नका. ठीक आहे, पुलबॅकचा विषय आहे, काय आपण म्हणू शकतो, पुलबॅकचा विषय आहे आणि त्यानुसार तुम्ही जो आहे हा पी ऑप्शन जो आहे हा तिथे बाय करायचा तुम्ही विचार करा, हे लक्षात असू द्या. ओके, सिम्पल अनालिसिस निफ्टीची समजली आहे का सांगा. थेट उडी मारूया निफ्टी नंतर बँक निफ्टी.
आता बँक निफ्टीचा जर विचार केलात तर क्लिअर कट तुम्हाला एक गोष्ट बघायला मिळते की बँक निफ्टी दो एक जवळपास किती पॉईंट गॅप अप होती, दोन हजार पॉईंट. ठीक आहे, दोन हजार पॉईंट गॅप अप होती, हे लक्षात असू द्या. दोन हजार पॉईंट गॅप अप झाल्यानंतर डेफिनेटली मी जसं ग्रुपमध्ये पण म्हटलं होतं, एक चांगली तुम्हाला सेलिंग सुरुवातीला बघायला मिळेल आली आहे. त्याच्यानंतर मार्केट करून एक मुवमेंट आपल्याला बघायला मिळेल. आता क्लोजिंग आपल्याला कुठे एक एकावन्न हजारच्या वरती दिलेली आहे बँक बँक निफ्टी, आणि ती चांगली मोस्ट गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर काही रेंजेस आपण छोट्या मोठ्या ऍड करून घेऊया. ठीक आहे, त्या म्हणजे ह्या, हे लक्षात असू द्या. आता वरचे टार्गेट सुद्धा डेफिनेटली आपण एक सेट करून ठेवा, ते म्हणजे एक, त्याच्यानंतर जवळपास दोन आणि त्याच्यानंतर तीन आणि त्याच्यानंतर वरती चार आणि वरच्या दिशेच्या आसपास पाच. ठीक आहे, त्याचबरोबर इथून खाली येताना मार्केट एक एक आणि ह्या रेंजचा विचार केला तर ही एक लेवल एक ऍड करून ठेवा. आता ट्रेंड लाईन जी आहे ही आपली अशीच असणार आहे, हे लक्षात असू द्या, जवळपास ह्या लेवलच्या आसपास. ओके, सेट झालाय. आता ट्रेड कसा होईल मार्केटमध्ये, सर्वप्रथम एक वाक्य लक्षात घ्या, जर गॅप अप झालं इथे सुद्धा जवळपास एकावन्न चारशेच्या आसपास असो, ठीक आहे, पन्नास शंभर दोनशे तीनशे पॉईंट जेवढं होईल ते, जर गॅप अप झालं, गॅप अप ओपन होऊन टिकत असेल तर बिंदास त्याच कॅन्डलमध्ये बिंदास बाय करायचं लगेच. पण टिकलं नाही, सरळ खाली येत असेल, आज जसं आज आलं तसं तिथे सरळ तुम्ही काय पुट बाय करू शकता आणि विरुद्ध दिशेने जवळपास तुम्ही शंभर पॉईंट तरी तुम्हाला पकडायचे किंवा दोनशे पॉईंट. तर तुम्ही म्हणता सर पन्नास साठ पॉईंट, तुम्ही शंभर दोनशे सांगता, याच्या मागचं कारण काय, व्हॉलॅटिलिटी, अस्थिरता. ठीक आहे, फिअर फॅक्टर इन्क्रीज झालेला आहे प्रीमियम मार्केटमध्ये, जवळपास ऑप्शनची इन्क्रीज झाली आहे. जो तुम्ही अर्ध्या जवळपास जो प्रीमियम आधी पे जवळपास प्रीमियमसाठी तुम्ही प्रीमियम विकत घ्यायला ऑप्शन बाईंग करताना पैसे जे पे करायचे त्याच्यात दुप्पट लागतात, त्या हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आणि जनरली इन the मनी मध्येच ट्रेड करा, आउट ऑफ the मनी मध्ये तुम्ही ट्रेड करू नका, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर जर मार्केट साईड डेफिनेटली लक्षात घ्या, ही जी रेंज आहे ही आपल्यासाठी मोठी आहे, पण व्होलाटाईल व्होलाटाईल रेंज आहे आणि त्याला आपण म्हणू शकतो नो ट्रेडिंग झोन, हे लक्षात घ्या. काय म्हणू शकतो, नो ट्रेडिंग झोन, हे लक्षात घ्या. इथून मार्केट जर इथून खाली येत असेल तर ह्याच्या खाली टिकताच तुम्ही डेफिनेटली पी जो आहे हा बाय करून खालच्या दिशेने मुवमेंट हे घेण्याचा प्रयत्न करा. पी बाय करा, सी बाय करा किंवा फ्युचर बायने सेल करण्याचा प्रयत्न करा. किंवा जर मार्केट, सर्वात महत्त्वाचा विषय सांगतो, जर ह्या रेंजमध्ये ओपन होऊन जर वर जात असेल किंवा वरून डेफिनेटली जर खाली येत असेल, जशी जर वरून खाली येताना ही लेवल जर तोडत असेल डेफिनेटली ह्याच्या खाली सुद्धा तुम्ही पी बाय करून एक पन्नास शंभर पॉईंट तुम्ही ते खालच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकता, हे लक्षात असू द्या. सिम्पल अनालिसिस आहे निफ्टी बँकसाठीची, सिम्पल अनालिसिस आहे निफ्टीसाठीची. त्यासाठी लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्यासाठीचा पूर्ण सेटअप आपण आता इथे जवळपास डिस्कस केलेला आहे, कसा आपण एक ऑप्शन्समध्ये फ्युचर्समध्ये ट्रेड करू शकतो. समजलं असेल तर प्रश्न विचारायचा काही विषयच नाही, पण काही प्रश्न विचारायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, तिथे डेफिनेटली तुम्हाला उत्तर दिले जातील. As always like comment channel subscribe करायला विसरू नका. इथे तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.